सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवा अंतर्गत ब्लेंडेड कोर्स हा हा अंगणवाडी ताईंसाठी असलेला कोर्स आहे. या कोर्समध्ये आपण आतापर्यंत घटक संच आठमधील तिसऱ्या टॉपिकपर्यंत आलेलो होतो. आता आपण घटक संच आठमधील चौथा टॉपिक बौद्धिक अक्षमता यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करत चला, कारण मी आपल्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत असतो. तहान भूक विसरून मी आपल्यासाठी व्हिडिओ तयार करत असतो. आपण बघू शकतात मोबाईल चार्जिंगला लावून मी व्हिडिओ तयार करत आहेत. तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात आठ टक्के चार्जिंग आहे आणि मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे. त्यामुळे मी जेवढी मेहनत घेतोय आपल्यासाठी की आपल्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचला पाहिजे म्हणून, परंतु व्हिडिओला लाईक्स येत नाही आहेत. कृपया आपण लाईक्स करावे. आपल्या व्हिडिओलाही खूप कमी व्ह्यू येत आहेत. आपल्या इतर अंगणवाडी ताईंना व्हिडिओची लिंक द्या, जेणेकरून तेही आपले बालशिक्षण प्रमाणपत्र पूर्ण करतील. चला आता मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विझ नाऊ असे ऑप्शन आले असेल, त्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. चला बघूया यामध्ये किती प्रश्न आहेत तर. अरे वा, छान, एकच प्रश्न दिलेला आहे, तो पण सोपा दिसतोय. बघा काय आहे प्रश्न. बौद्धिक अक्षमता असलेल्या मुलांचा सामाजिक भावनिक विकास करणे शक्य आहे. हे विधान बरोबर आहे किंवा चूक आहे? या विधानाशी तुम्ही सहमत आहे किंवा नाही असे त्यांनी विचारलेले आहे. तर बघूया काय ऑप्शन, होय आणि नाही असे दोनच ऑप्शन देण्यात आलेली आहे. विधान आपण पुन्हा वाचूया. बौद्धिक अक्षमता असलेल्या मुलांचा सामाजिक भावनिक विकास करणे शक्य आहे. याचे उत्तर होय आहे. ऑप्शन क्रमांक एकला आपण क्लिक करायचं आहे आणि आपण आता करणार आहोत सबमिट. चला आता मग सबमिटवर क्लिक करूया. आपल्यासमोर उत्तर सेव्ह केले अशी स्क्रीन आलेली आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. चला तर मग क्लिक करूया. यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करूया.
बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर आपल्या प्रश्नाचे रिव्ह्यू आलेला आहे. आता आपण चेक करणार आहोत आपले प्रश्न उत्तर बरोबर आहे किंवा नाही. चला बघा, हो, आपले उत्तर अगदी बरोबर आहे. वन आउट ऑफ वन, शंभर टक्के. बघा, बौ बौद्धिक अक्षमता असलेल्या मुलांचा सामाजिक भावने शक्य आहे, हे विधान बरोबर आहे. या मताशी आपण सहमत आहात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकांना शेअर करत चला, जेणेकरून त्याही आपला अभ्यासक्रम लवकरात लवकर तुमच्यासोबत पूर्ण करतील. धन्यवाद.